raja Raghuvanshi बोलत आहे. हो, तोच राजा ज्याने सात फेरे घेऊन तिला घरी आणले होते. कधी स्वप्नातही ती आपल्या मृत्यूचे कारण बनत असेल असा विचार न केलेला एक सामान्य तरुण. माझी सर्व कथा ऐकली तर तुम्ही त्याच्यावरती लग्न, हनीमून आणि भयानक मृत्यू अशी एक सुंदर मूव्ही नक्की बनवू शकता. मध्य प्रदेशातील इंदोर येथे राहणारा मी तीस वर्षीय राजा रघुवंशी. मी सोनमसोबत सात फेरे घेतले. तिला माझी जीवनसंगिनी मानून तिला घरी घेऊन गेलो, माझी अर्धांगिनी म्हणून. पण आता मी तुम्हाला एक सल्ला देईल. लग्न अशा माणसाशी करावं ज्याचं आपल्यावर जीवापाड प्रेम असेल. अशाशी नाही ज्याच्यावर आपण जीवापाड प्रेम करतो. मी तर सोनमवर खूप प्रेम करत होतो. आम्ही दोघेही इंदोरचे राहणारे होते. पण लग्नाच्या आधी आमच्या दोघांची दोघांचे कुटुंबाची कोणतीही ओळख नव्हती. आमचे दोघांचे लग्न एका सामूहिक विवाह संमेलनामध्ये ठरले. रामनवमीच्या दिवशी झालेल्या या कार्यक्रमामध्ये समाजातील परिचयाद्वारे नाते जोडले गेले. लग्न ठरल्यावरती मी बऱ्याच वेळा सोनमशी बोलायची, भेटायची इच्छा व्यक्त केली. पण ती मात्र मला भेटली नाही. एकदा तर मी मला एकदा तर मी तिला आपण मूव्ही पाहायला जाऊ असे सांगितले. पण तेव्हा तिच्या आईने आमच्या इथे लग्नाच्या आधी मुलगी मुलासोबत असं फिरत नाही असं स्पष्टपणे सांगितले होते. मलाही कदाचित हे बरोबर वाटलं. असे वाटलं की आपण काहीतरी जास्त करत आहोत. लग्न झाल्यावरती ती आपल्याच घरी येणार आहे, तेव्हा आपण तिच्यासोबत फिरायला जाऊ शकतो. उगाच घाई कशाला? पण माझ्या मनात कुठेतरी काहीतरी खटपटत होते. म्हणून मी माझ्या कुटुंबियांशी या विषयावरती बोलण्याचा प्रयत्न केला. पण कदाचित त्यांना काही हेच वाटले की लग्नाच्या आधी त्यांच्याकडे भेटणं, बोलणं गोष्टी होत नसावं. कुणालाच या गोष्टीचा अंदाज झाला नाही की सोनमला हे लग्न मान्य नाही. आमचे लग्न झाले त्या दिवशी देखील सोनम काही विशेष आनंदी दिसत नव्हती. तुम्ही तिचे काही आत्ता फोटो पाहिले तर तुम्हाला कळलंच असेल की ती थोडीशी नाराजच आहे.
पण मला असं वाटलं की आता प्रत्येक मुलगी लग्नाच्या वेळी थोडीशी नाराजच असते. कारण ती तिचं घर सोडून जाणार असते. त्यामुळे ते दुःख तिला सतावत असतं. सोनमच्या मनात काय चालू आहे हे मात्र मी ओळखू शकलो नाही. कदाचित ते तेव्हाच मला ओळखता आले असतं तर आज मी माझ्या कुटुंबियांसोबत असतो. आमचं लग्न अकरा मेला झाले. लग्न झाल्यानंतर पंडितांनी पाठवणीचा दिवस एकतीस मेचा शुभमुहूर्ताचा दिवस आहे असे सांगितले होते. पण सोनमला मात्र तिच्या कुटुंबियांनी लगेच तीन दिवसानंतर आमच्या घरी पाठवून दिले. का कुणास ठाऊक, पण तिच्या घरच्यांचे काहीतरी आमच्यापासून लपवण्याचा प्रयत्न करत होते. त्यानंतर ती आमच्या घरी राहू लागली. पण तेव्हा मात्र विशेष काही विशेष वेगळं असे काही जाणवत नाही जाणवलं नाही. तेव्हा सगळ्यांशी बोलून वगैरे राहत असे. तिचं कोणतंही वागणं संशयास्पद नव्हतं. माझा ट्रान्सपोर्टचा बिझनेस होता. त्यामुळे मी कामात मग्न असल्यामुळे कुठे फिरायला जायचा प्लॅन केला नव्हता. मग सोनमनेच आपण कुठेतरी फिरायला जाऊया असा प्लॅन बनवला. त्याचप्रमाणे आम्ही कामाख्या देवीच्या दर्शनाला निघालो. येथून पुढे शिलाँगला जायचे असे ठरले. पण तो प्लॅन देखील माझा नव्हताच. मला अशा ठिकाणी फिरायला जाणे आवडत नसे. पण तरीही सोनमने हट्टच केला म्हणून मी तिच्यासोबत गेलो. पण तिच्या या हट्टामागे काय कारण होते हे जाणून घेण्याचा प्रयत्न मी अजिबात केला नाही. कारण ती माझी पत्नी होती. सोनमनेच अगोदर तिकीट काढले होते. तसा माझा कुठे फिरायला जायचा मूड अजिबात नव्हता. पण सोनमनेच अगोदर तिकीट काढले होते म्हणून माझ्या आईने मला जा फिरून ये असे सांगितले. पण तिकीट फक्त जायचे होते, यायचे नाही. काही तरी मला किंवा माझ्या कुटुंबियांना काही तीळ मात्र देखील संशय आला नाही. कारण ती माझी पत्नी होती. आम्ही शिलाँगला गेलो, तिथे फिरलो. त्यादिवशी म्हणजेच तेवीस मेला सोनमने फोटोशूट करण्याच्या बहाण्याने मला कोरेसा परिसरामध्ये घेऊन गेली.
हा भागात हा सगळा भाग डोंगराळ आहे आणि इथे लोकांची वर्दळ देखील खूप कमी असते. आम्ही येथे जात असताना आणखी तिघे जण आम्हाला भेटले. ते देखील हिंदी बोलत होते. त्यामुळे आम्हाला देखील असे वाटले की चला आपल्याशी बोलणारा कोणीतरी भेटला आहे. म्हणून आम्ही देखील त्यांच्या त्यांच्याशी बोलून चालत लागलो. आमच्यासोबत जे गार्ड होता ना त्याला मात्र आमची भाषा कळत नव्हती. मेघालयमध्ये आपल्यासोबत हिंदी बोलणारं कोणी भेटलं त्यामुळे मी त्यांच्याशी गप्पा मारण्यात मग्न झालो होतो. डोंगराळ भाग असल्यामुळे टेकडी चढून गेल्यानंतर सोनम मी थकली आहे असे सांगितले. त्यानंतर ती पाठीमागून हळूहळू चालू लागली. पण ते तिघेजण आणि मी मात्र गप्पा मारत थोडे पुढे चाललो होतो. काही वेळ तो डोंगर चढून गेल्यानंतर सोनम कोणाशी तरी फोनवरती चाट करत आहे असे मी मागे वळून पाहिल्यानंतर ती मला मला दिसले. पण मला असे वाटले कदाचित तिच्या घरच्यांशी चाट करत असावे. ती जरा धावतच माझ्याकडे आली. माझ्या पॉकेटमधून पंधरा हजार रुपये काढले. काय झाले आहे असं विचारण्याच्या पहिलेच काहीतरी वेगळंच माझ्यासोबत घडले. माझ्यासोबत गप्पा मारणाऱ्या दोघी दोघांनी सोबत आणलेले हत्यारे बाहेर काढत माझ्या डोक्यावरती वार केला. अचानक हल्ला झाल्याने मी स्वतःचा बचाव करू शकलो नाही आणि धारदार शस्त्राचा घाव बसल्याने काही कळायला आत्ताच मी बेशुद्ध झालो होतो. फक्त एक वाक्य मात्र सोनम माझ्या कानावरती पडले होते, मार दो इसे. आणि त्यानंतर लगेच त्यातील एकाने म्हणजे विशाल चव्हाणने माझ्या डोक्यावर कुऱ्हाडीचा वार केला. त्याचसोबत असलेला दुसरा मित्र आकाश राजपूत दूरचेच लक्ष ठेवत होता. आत्ताच मला कळले की डोंगरावरती चढून ते थकले होते, त्यामुळे त्यांनी हत्या करण्यास नकार दिला होता. पण सोनमच्या डोक्यात मात्र तिच्या प्रियकराचे भूत सवार झाले होते.
त्यामुळे काहीतरी करून तिला मला वाटेतून काढायचे होते. त्यामुळे तिने त्यांना वीस लाखाचं आमिष दिलं आणि तिने माझ्या पाकिटातून जे पंधरा हजार काढले होते ते देखील त्यांना दिले. याचाच अर्थ मी ज्याला माझी अर्धांगिनी समजत होतो ती तर माझ्या जीवावर उठली होती. जर तिने मला हे अगोदरच सांगितले असते की या लग्नापासून आनंदी नाही, तिचं इतर कोणासोबत प्रेमसंबंध आहे तर मी देखील या लग्नाला नकार दिला असता. आता मला माझा जीव गमवावा लागला लागला नसता. जिचे राज जो तिच्यापेक्षा पाच वर्षांनी लहान आहे त्याच्यासोबत प्रेमसंबंध होते. सोनमला त्याच्याशी लग्न करायचे होते. पण तिच्या घरच्यांनी तिचे लग्न माझ्यासोबत जबरदस्तीने लावून दिले होते. तिच्या घरच्यांच्या जबरदस्तीने मला माझा जीव मात्र गमवावा लागला. आपले लग्न राजसोबत होऊ शकत नाही हे जेव्हा सोनमला कळले तेव्हा त्या दोघांनी मिळून मला संपवण्याचा कट रचला. तिने राजाला सांगितले मी विधवा होऊन तुझ्यासोबत लग्न करेन. पण राजसोबत लग्न करण्यासाठी मला मारण्याची काय गरज होती? ती माझ्यापासून वेगळी होऊ शकत होती. पण हे देखील देखील होऊ शकणार नाही असा विचार करून तिने हा प्लॅन रचला होता. राजाला संपवून संपवून आणि लुटण्याची स्टोरी तयार करून यानंतर मी विधवा होईल. मग आणि मग माझे वडील आपल्या लग्नाला परवानगी देतील अशी स्टोरी या सोनम आणि राज कुशवाहाने तयार केली. त्यांनी हा सर्व प्लॅन तयार केला. त्यात मला बळीचा बकरा बनवला. त्यांनी हत्येसाठी कुऱ्हाड ऑनलाईन मागवली होती. ही कुऱ्हाड गुवाहाटी येथून ऑनलाईन पद्धतीने मागवण्यात आली होती. माझी हत्या केल्यानंतर फिल्मी अंदाजाप्रमाणे सर्वजण फरार झाले. त्याच दिवशी सोनम शिलाँगवरून गुवाहाटीला पोचली. त्यानंतर ती तेथून ट्रेन वाराणसी मार्गे गाझीपूरला गेली. दरम्यान तिने पोलिसांना ट्रेस करता येऊ नये म्हणून आपला मोबाईल देखील तोडून टाकला होता. त्यानंतर ती उत्तर प्रदेशातील एका ढाब्यावर पोचली आणि तिथून तिला पोलिसांनी अटक केली. सोबत त्या तिघांना आणि राज कुशवाहा याला देखील अटक करण्यात आली आहे. आता नेमके सोनमला शिक्षा काय होणार? मला आणि माझ्या घरच्यांना न्याय मिळेल का?
माझी काही चुकी नसताना मला माझा जीव गमवावा लागला. पती पत्नी और वो अशी परिस्थिती माझी झाली. पण मला खरंच तुम्ही सांगा यात माझी काय चूक होती? आता तर मला माहीत पडलं की सोनमने लग्न फक्त तीन दिवसानंतर मला मारण्याचा प्लॅन केला होता. राज कुशवाहा आणि सोनममधील चॅट आता समोर आले आहे. चॅटनुसार सोनम लग्नाच्या तीन दिवसांनी राजाला मारण्याचा प्लॅन बद्दल राज कुशवाहाला बोलली होती. लग्नानंतर सोनमला मी तिच्या जवळ जाणे आवडत नव्हते. सोनमने राज कुशवाहा यांच्याशी केलेल्या चॅटमध्ये लिहिले होते की सोनमने मला या विषयी अगोदरच सांगायला हवं होतं. माझा नवरा राजा माझ्या जवळ येत आहे जे मला अजिबात आवडत नाही. त्यामुळेच ती माझ्याशी लग्न आधीपासून अंतर ठेवत होती. त्यामुळे तिने राज कुशवाहासोबत मेघालयला जाण्याचा प्लॅन केला आणि हत्येसाठी मुद्दाम तिनं हे ठिकाण ठरवलं. वीस मे रोजी आम्ही हनीमूनसाठी मेघालयला गेलो होतो आणि तेवीस मे रोजी बेपत्ता झालो होतो. त्यानंतर दोन जून रोजी माझा मृतदेह मेघालयातील पूर्व खासी हिल्स जिल्ह्यातील सो सोहरा परिसरातील धबधब्याच्या जवळ एका खोली खोल दरीत सापडला. आणि मला दरीत ढकलले देखील सोनमनेच होते. कारण अगोदर मी बेशुद्ध होतो म्हणून तिने मला खोल दरीत ढकलले दिले. पण तिने जर मला सांगितले असते की मला तुझ्यासोबत राहायचे नाही तर मी तिच्या वाटेतून बाजूला झालो असतो. पण आता तर तिने मलाच जीवना जगातूनच बाजूला केलं. माझ्या आईवडिलांचे, भावांचे, नातेवाईकांचे दुःख पाहून मला देखील खूप दुःख होत आहे. स्वतःच्या स्वार्थासाठी सोनमने माझा जीव घेतला. यात तुम्हाला एकच सांगणे, कधीही लग्न करताना मुलीची आणि मुलाची आणि मुलीची मान्यता आहे की नाही ही गोष्ट तपासून पहा. कधी कधी मुलगी दबावाखाली येऊन लग्न तर करतात पण त्यांच्या मनात मात्र नवरा कधीच राहत नाही. त्या सतत आपल्या प्रियकरामध्ये गुंतलेल्या असतात. मुलींच्या घरच्यांनी देखील जर आपल्या मुलीला आपण पसंत केलेला नवरा मुलगा पसंत नसेल तर तिच्यावरती जबरदस्ती करू नका. कारण यातून तुम्ही कित्येक घर उद्ध्वस्त करत असतात. कुणालाही असं विनाकारण सुळ्यावरती चढवू नका. आता मी अजून काय बोलू? माझ्या या सर्व इच्छा, स्वप्न आता संपले आहेत. ते सर्व स्वप्न करण्यासाठी मला आता पुढील जन्माची वाट पाहायची आहे. तुम्हाला याबद्दल काय वाटते? सोनमला कोणती शिक्षा झाली पाहिजे? तुम्ही नक्की सांगा. अशा नवनवीन सत्यकथा ऐकण्यासाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. रा राजा रघुवंशीची व्यथा मांडलेली येथे प्रयत्न केलेला आहे.